तर शरद म्हात्रे यांनी आमदार किसन कथोरे यांच्यावरती टीका करत असा उल्लेख केला की कीर्तन महोत्सव फक्त असाच आहे, आम्ही पाय ठेवत नाही वगैरे, आणि कथोरे साहेबांवर टीका केलेली आहे. काय सांगाल थोडक्यात?
मी हे 2 दिवसापूर्वी एका वांगणी या ठिकाणी शरद म्हात्रेचा बाईट देताना मी बघितलं की ज्या वेळेस ज्या ठिकाणी उपोषण चालू होतं त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली होती. तर उपोषण करता ह्या लोकांना भेट देतात, बरोबर आहे. ते कशा संदर्भात काय मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. त्या ठिकाणी ज्या उपोषण करताना ते प्रत्येकाचा या घटनेत लिहिलेलं आहे, कोणी उपोषण करो, आंदोलन करो, हे त्यांचं प्रत्येकाच्या कुठल्या वैयक्तिक गोष्टींसाठी असतात. त्या ठिकाणी ज्या वेळेस मी त्यांची बाईट बघितली की आमदारांच्याबद्दल मला एक थोडासा शंका आली. त्यांनी काय म्हटले, आमच्या BJPचे. आता आमच्या BJPचे मी गेले 16 वर्षापासून ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करतो, मंडल अध्यक्ष आहे. मी एकही दिवस मी ज्यावेळेस पहिल्यांदा मी आपल्या भारतीय जनता पार्टी 16 वर्षापूर्वी या भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला त्यावेळेस हा महाशय मनसेचा काम करत होता. त्या त्या विधानसभेला मनसेचं काम करताना मी बघितले, तर हा भारतीय जनता पार्टीचं काम करताना बघितलं. दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये मी ज्यावेळेस बघितले त्यावेळेस गोटराम पवारांचं काम करताना त्यांना मी पंचवार्षिकमध्ये बघितले. आताच्या पण मी पंचवार्षिकमध्ये काम करताना बघितलं तर सुभाष पवार राष्ट्रवादीचं काम करताना पाहिलं. म्हणजे मनसे झाली, अपक्ष झालं, आता झालं राष्ट्रवादी. म्हणजे हे भारतीय जनता पार्टीला मला मतदान आणि त्याचा कार्य करताना मला आजपर्यंत मला लाज वाटल्यासारखी वाटते की भारतीय जनता पार्टीच्या नावाने सांगतात आम्ही भारतीय जनता पार्टीच आहे, परंतु मतदानाला कधी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये आले नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये आले असताना जर एक चांगल्या पद्धतीने काम करणं मला कधी लोकप्रतिनिधी होताना तर कधी दिसलाच नाही, कधी एक साधा नगरसेवक सुद्धा होऊ शकला नाही. तर हे भारतीय जनता पार्टीचं नाव घेऊन हे लूट भारतीय जनता पार्टीच्या नावाने हे स्वतःची फक्त TRP वाढवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं नाव घेत असतात. अनेक मी बघितले त्या दिवशी याच्यामध्ये की मी अशी अशी लोक उपोषणाला बसले, तर ठीक आहे, ते एक दलित महिला सरपंच आहे, वांगणी ग्रामपंचायत, त्या बाईटमध्ये त्या बाईला अक्षरशः एक अगदी घाणेरडेपणाने अशी त्या बाईचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे एक साधा दलित बाई एक सरपंच झालेली आहे आणि ती भारतीय जनता पार्टीच्या याच्याने जिथं आमदार किसन कथोरेच्या नेतृत्वात ती सरपंच त्या ठिकाणी झाले, ती त्यांना बघवत नाही आणि एक दलित बाईला न्याय दिलेला आहे आमदार किसन कथोरेने. त्या बाईला घाणेरडेपणाने ते शब्द वापरलेला, अगदी तुच्छनीय भाषण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तिच्याबद्दल जे शब्द वापरल्यात हे कोणालाही या महाराष्ट्रामध्ये न संपणारा विषय आहे, न खपणारा विषय. याबद्दल प्रत्येकाने दखल घेतली पाहिजे. घाणेरडेपणे शब्द हे कसे वापरायचे हे शरद म्हात्रेकडनं मग शिकायला लागणार आहे. म्हणजे शरद म्हात्रेंनी काही म्हटलं की ते चालतोय का? जे कधीतरी त्या गुरुग्राम पंचायत वांगणीसाठी कधी रस्त्यांसाठी कधी कुठे एक थोडासा सुद्धा एक तुकडा सुद्धा रस्त्यासाठी ते कधी त्यांनी निधी आणलेली आहे का? कधी पाण्यासाठी जेव्हा एवढा चांगला पाणी त्या वांगणी शहराला येतो त्या पाण्याच्यासाठी निधीसाठी त्यांनी कधी एक रुपयाचा तरी खर्च केला आहे का? किंवा तुमच्या आरोग्यासाठी यांनी एक रुपयाचा तरी खर्च केला आहे का? आमदार किसन कथोरे नेतृत्वात वांगणी शहर हा मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालेला आहे. मी आता तिथे बाईट देताना आमचे नेते तिथे शेलार साहेब होते, तेही सुद्धा सांगत होते की मी 82 सालापासून वांगणीत आहे, परंतु 82 ते आता 2024-25 आला, आजपर्यंत त्या वांगणीचा विकास कुणी केला हे त्यांनी थोडं दोन शब्दात आमदार किसन कथोरेंचं जर नाव घेतलं पाहिजे होतं. तुम्ही एकत्रपणे काम जर करत असता तर त्या ठिकाणी जर तुम्ही सांगता का कुठला भ्रष्टाचार आम्ही केला, भ्रष्टाचार हा झालेलाच नाही. मागच्या त्या एक दलित सरपंच तुम्ही त्याची शहानिशा चालू आहे काय आहे, शहानिशाचं तुम्ही झाल्याशिवाय तिच्यावर कशा पद्धतीने तुम्ही आरोप करता?
दादा, उपोषणकर्ते जे आहेत ते कागदपत्र घेऊन बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे पुरावे आहेत असं ते म्हणतात.
मग पुरावे जे आहेत ना ते सिद्ध होणारच आहेत ना. सिद्ध त्यांना ते कुठे सांगतात तुम्ही ज्या वेळेला सिद्ध होतील काय यांच्यावर खरोखरच यांनी खरोखर केलाय, काय प्रोसिडिंगला आहे, तुमच्याकडे काय कागदोपत्र, तेही गेले 10 वर्षापासून त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत ना, त्यांनी काय काम केलेले आहेत, मागच्या बॉडीने काय काम केलेलं आहे. मागे सुद्धा ज्या ठिकाणी बिल्डिंग उभी नसताना सुद्धा त्या बिल्डिंगच्या घरपट्ट्या केलेल्या आहेत मागच्या सरपंचाच्या केतकी शेलारच्या नावाने. मागच्या सुद्धा आम्ही बघितले आहेत, आम्हाला त्याच्यावर निदर्शनं आलेले आहेत. त्यामुळे अशा गोष्टीने मग त्यावेळेस तुम्ही भ्रष्टाचार का म्हणत नाही? तेही केतकी शेलार तिच्या जेव्हा बिल्डिंग उभी पण नाही त्या ठिकाणच्या त्या ठिकाणी घरपट्ट्या दिसतात. मग त्यावेळेस त्या शेलार आहेत म्हणून तिथे हे आहेत म्हणून त्यांच्यावर काही तुम्ही त्यांच्या विरुद्ध उपोषणाला बसणार एक दलित महिला आणि तिला काही पण अपशब्द वापरून तिच्यावर काही पण तुम्ही बोलणार हे मला उचित वाटत नाही. म्हणून यासाठी मला आव्हान आहे, तुम्ही काहीतरी वांगणी शहरामध्ये काही केलंय ते मला दाखवा. मग त्या दाखवल्यानंतर मलाही सुद्धा वाटेल की नाही हे खरंच या वांगणीसाठी यांचं योगदान थोडंसं सुद्धा योगदान आहे असंही मला वाटतंय. तिच्यावर मागचेही आरोप बिनबुडाचे आरोप केले होते, अँटी करप्शनचं नाव सांगतात, अँटी करप्शनने त्यांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तिच्याकडे जी महिला आली होती ह्याच एका सदस्यांनीच तिच्या घरी पाठवलं होतं की बाबा हिच्याशी काहीतरी बोला, फोनवर फक्त तुमच्याशी बोललं की हिच्या जर काय हिचा काय असेल तर बघून घ्या, एवढं फक्त तिने ठीक आहे मी हे पाठवा मी बघून घेतो असं शब्द तिने वर्ड केलेले आहेत. आणि त्या याच्यावर काय ती गुन्हेगार होत नाही. एक दलित महिला आहे, दलित महिलेवर हे चांगल्या अशा प्रकारे शब्द बोलू नये हेच माझं आव्हान करतोय. आणि किसन कथोरेचं नाव घेताना 4 वेळ त्यांनी विचार करावा. 5 वेळचा आमदार आहे, या 5 वेळामध्ये त्यांनी ज्यांचा जन्म झाला होता तिथून ते पदावर आहे, तिथून ते काम करतात, यांना नाव घेण्याची पण लाज वाटली पाहिजे. तुम्ही एक नगरसेवक साधा कुठला होऊ शकले नाही तर तुम्ही त्यांचं नाव घेण्याचं काय त्यांचं आहे, तर तुमचे काय कारभार आहेत आम्हाला सगळं माहिती आहे, परंतु तुमचं नाव घेण्याचा सुद्धा या ठिकाणी किसन कथोरेचं नाव घेता घेता चांगल्या चांगल्यांना घाम फुटतोय. आता तुम्ही काय हे नाव घेतलं म्हणून काय कुठेही बोललं म्हणून काय मी किसन कथोरेला घाबरत नाही. किसन कथोरेला घाबरू नका. किसन कथोरे हा विकासाचा महामेरू आहे आणि विकासालाच ते प्राधान्य देतात. बाकी किसन कथोरे तुमच्यावर कधीच वैयक्तिक व्यवहारामध्ये कधी पडत नाही, एवढंच माझं आव्हान आहे. आणि कोणाचंही नाव घेत असताना कोणावर बदनाम करताना पहिल्यांदा शहानिशा करावी हीच मी आव्हान करतोय.